लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैतने असा डबल गेम खेळलाय आणि राहुलला जेलमध्ये रवानगी केलेली आहे. खोट्या कुमुदच्या मदतीने अद्वैतने राहुलपर्यंत पोहोचण्याचा मार्ग शोधत बरोबर आत्तापर्यंत ज्या राहुलवरती विश्वास ठेवला होता त्याच राहुलला पोलिसांच्या ताब्यात दिलंय आणि त्यानंतर राहुलला जेलमध्ये रवानगी केले. कलाचं आत्तापर्यंत न ऐकणारा अद्वैत बरोबर राहुलला जेलमध्ये पाठवताना मग राहुलला भाऊ भाऊ आठवला असता अद्वैतने ठामपणे कसा नकार दिलाय आणि आता ठामपणे कलाच्या बाजूने कसा उभा राहिलाय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये. इकडे आता विषाची गोष्ट समजल्यावरती आता इकडे सायली सगळ्यांच्या हातून विषाचा ग्लास पाडते आणि त्यावेळेला तो विषाचा ग्लास म्हणजेच दुधाचा, गरम दुधाचा ग्लास ज्याच्यामध्ये विष असतं ते पडतं रोहिणीच्या अंगावरती. रोहिणीच्या अंगावरती पडल्यावरती मग आता सगळेच जण सायलीवरती चिडतात की काय हे सायली, तुझं लक्ष कुठे आहे, तू का अशा पद्धतीने वागलीस असं म्हटल्यावरती मग अर्जुन सगळ्यांना सांगायला लागतो की जे दूध तुम्ही प्यायला निघाला होतात त्या दुधामध्ये विष होतं. आणि त्यानंतर नैना हादरते, सरोज हादरते, नैना आणि सरोज त्याचबरोबर रोहिणी सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. काय विष होतं? कुणालाच या गोष्टीवरती विश्वास पटत नाहीये. त्यावरती मग आता रोहिणी सांगते पण हे विष आलं कुठून? आता या सगळ्यामध्ये विष आलं कुठून हे तिला काहीच कळत नसतं. आणि त्यावरती मग अर्जुन सांगायला लागतो हे काहीतरी चाल खेळलेली आहे, आपल्या सगळ्यांना मारण्यासाठी, एकाच वेळेला मारण्यासाठी ही चाल खेळण्यात आली होती असं अर्जुन म्हटल्यावरती इकडे आता रोहिणी हादरते. काय आहे? रोहिणीला खूप मोठा धक्का बसतो. मग अर्जुन सगळ्यांना सांगायला लागतो की त्यासाठी तुम्हाला अंगणामध्ये पाठवलं होतं आणि त्यानंतर इकडे बिझी केलं होतं जेणेकरून बॉम्ब स्क्वॉडला सगळे हे शोधता येईल असं म्हटल्यावरती बॉम्ब स्क्वॉडने सगळं शोधण्याचा प्रयत्न केला. आम्हाला एक चिठ्ठी हाताला लागली होती ज्या चिठ्ठीमध्ये बॉम्बचा उल्लेख होता, पण आम्हाला खूप उशिरा समजलं की हा बॉम्ब नसून हा मसाला दुधामध्ये टाकलेला आता इकडे विष आहे. हे समजल्यावरती मग मात्र आम्ही ते आता विष शोधण्याचा कुठे प्रयत्न केला, सायलीला ते समजलं म्हणून सायलीने तुमचा मसाला दुधाचा ग्लास उडवला. कल्पना म्हणते किती भयंकर आहे हे सगळं केलंय तरी कोणी असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो ते सगळं शोधून काढूच आपण, पोलिसांची मदत सुद्धा घेऊ, पण या सगळ्यामध्ये आता इकडे जन्माष्टमीचं पूजन राहायला नको आहे, जन्माष्टमीचं पूजन पूर्ण व्हायला पाहिजे असं आता तो सांगायला लागतो. त्यानंतर मग आता सगळेजण जन्माष्टमीचं पूजन करायला घेतात आणि प्रताप म्हणतो सगळ्यांनी जरा सावध राहणं गरजेचं आहे. तो पण आता इकडे प्रताप सांगायला लागतो पण ती खोटी कुमुद आपल्या इथे होती तिचं काय झालं? यावरती मग आता सायली सांगते काही नाही, तिने मानसीच्या डोक्यामध्ये आता वार केला, ज्या वेळेला तिने मानसीच्या डोक्यामध्ये वार केला आणि त्याच वेळेला आपण सगळ्यांनी तिला पकडलंय आणि सायलीने तिला आता खोलीत कोंडून ठेवलेलं आहे. तिला आपल्या खोलीमध्ये कोंडून ठेवण्यात आलेलं आहे असं म्हटल्यावर ती सगळेजण पूजा करतात. पण तोपर्यंत इकडे राहुल, महिपत आणि आता गायत्री या तिघांना सुद्धा कळत नसतं की नक्की काय करायचं आहे. म्हणजे काही झालं तरी सुद्धा या तिघांच्या समोर आता महासंकट आलेलं असतं. तिघजण आता वेड्यासारखे बसलेले असतात आणि त्याच वेळेला तिघजण आता इकडे वेड्यासारखे बसलेले असतात की ही खरी कुमुद गेली, खोटी कुमुद गेली, आता करायचं काय? यावरती गायत्री म्हणते, मूर्ख आहात महिपत शिकरे तुम्ही, तुम्हाला एक काम करता येत नाही, मोठं काय इश्यू करताय, मला हे जमतंय नी मला ते जमतंय नी हे करेन नी ते करेन, पण तुम्हाला काहीच जमत नाहीये. यावरती महिपत म्हणतो, तोंड दिलंय म्हणून बोलू नका, सगळं सगळं मी करायचं का, इतक्या शॉर्ट टेम्पर्ड राहू नका. यावरती ती म्हणते, तुम्हाला कळतंय का, ही जर का खरी कुमुद तिकडे गेली तर मीच मूर्ख आहे, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला. राहुल म्हणतो, खरंच आहे, खरंच तुमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही खूप मोठी घोडचूक केली. त्यावरती मग महिपत म्हणतो, शांत बसा, काही होणार नाहीये. आणि त्याच वेळेला महिपतला फोन येतो तो म्हणजे नागराजचा. नागराज फोन करून सांगतो, महिपत शेठ कुठे आहात तुम्ही, तुमच्यासाठी काही चांगली बातमी नाहीये. मुळातच तुमच्यासाठी जी बातमी होती ती सगळी बातमी आता तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे. अहो तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही आता जे काही प्यादं पेरलं होतं ना, तर ते प्यादं पकडलं गेलंय, त्या प्यादाला त्यांच्या घरात पकडून ठेवण्यात आलेलं आहे. खोटी कुमुद पाठवली ती, तिने काय विष देण्याचा प्रयत्न केला तो पण प्रयत्न हाणून पडलाय, विष देण्याचा प्रयत्न हाणून पडलाय आणि सगळेजण सुखरूप आहेत, तुम्हीच फक्त या प्रकरणात अडकलाय, लवकर काहीतरी करा महिपत शेठ. असं म्हटल्यावरती आता गायत्री आणि राहुल हे अधिकच चिडतात आणि महिपत विचार करायला लागतो, या दोघांची बडबड ऐकण्यापेक्षा मी ह्यांच्या कशाला अडकू. गायत्री म्हणते, महिपत शेठ तुमचं काय जात नाहीये, ती खोटी कुमुद गेली तर भेटली तर माझं जातंय सगळं. इकडे तोपर्यंत मग आता खऱ्या कुमुदला घेऊन इकडे आलेला असतो तो म्हणजे तेजस. तेजस खऱ्या कुमुदला घेऊन येतो आणि त्यावेळेला मानसी सांगायला लागते, या तुम्हाला कुठे सापडल्या? त्यावरती आता तेजस सांगायला लागतो, कुठे म्हणजे, अगं त्या ना त्या इकडे एका रस्त्याच्या कडेला भेटल्या होत्या, नेमक्या मला त्या छाया छाया म्हणत होत्या, मग मला सापडलं. आणि त्याच वेळेला आता इकडे खूप मोठं सत्य त्या उलगडणार असतात. तोपर्यंत मग आता मानसी त्यांना घेऊन वरती जाते. मानसी वरती गेल्यावरती मग आता खोट्या कुमुदचं काय करायचं असं ज्या वेळेला प्रश्न विचारला तो तेव्हा अर्जुन सांगायला लागतो, त्यांनी जे आपल्यासोबत केलं ना तेच आपण करायचं. यावरती मग आता इकडे विचारायला लागतो तेजस म्हणजे काय? त्यावरती तो सांगतो की आता ज्या लोकांनी तिला पाठवलंय त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याच लोकांचा मार्ग आता आपल्यापर्यंत आला पाहिजे.
काही झालं तरी सुद्धा आता इकडे आपण तोच मार्ग अवलंबायचा जो त्यांनी अवलंबला होता. त्यांनी आपल्याकडे खोटी कुमुद पाठवली ना, आपण तीच कुमुद त्यांच्याकडे परत पाठवायची आणि तीच कुमुद त्यांच्याकडे परत पाठवल्यावरती मग आता आपण त्यांना या सगळ्यामध्ये आता दाखवून द्यायचं की त्यांचाच डाव त्यांच्यावरती कसा उलटतोय ते. असं म्हटल्यावरती अर्जुनने प्री प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्यानंतर तो सांगतो आता मी तिच्या रूममध्ये जातो. तिच्या रूममध्ये गेल्यावरती मी अशा प्रकारचं दृश्य आता समोर आणतो की तिला असं वाटेल की आपल्या बेपर्वाहीमुळे ती सुटली. ॲक्च्युली आपण तिला सोडायचं आहे, आपण तिला सोडायचं आहे इथून आणि आता इथून तिला सोडवण्यासाठी आपणच ट्रॅप रचायचा, पण तिला असं वाटलं पाहिजे की ती इकडून पळालेली आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, बघ आता काय करतोय मी. आणि त्यानंतर अद्वैतला आपण पाठवायचं त्यांच्या मागावरती असं ठरतं. आणि त्याच वेळेला मग आता इकडे पुढचा प्लॅन सुरू होतो. अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये येतात. ज्या वेळेला अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये येतात आणि त्याच वेळेला अर्जुन सायली रूममध्ये आल्यावरती मग ताबडतोब इकडे आता सायली सांगायला लागते की मला तर खरं सांगू का अर्जुन सर, तुम्ही इकडे का आणलेत काहीच कळायला मार्ग नाहीये. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, तुझ्या प्रेमामध्ये मी इतका वेडा झालोय ना की मला तुझ्याशी एकांतामध्ये गप्पा मारायच्या होत्या. असं म्हणत दोघं जण एकमेकांच्या सोबत आता बोलत असतात आणि ज्या वेळेला दोघं जण एकमेकांच्या सोबत बोलत असतात त्यावेळेला तिकडे आता त्या कुमुदला ती घट्ट धरून ठेवते आणि कुमुदला घट्ट धरून ठेवते आणि इथून हल्लीच ना तर बघ असं म्हणायला लागते. पण त्या वेळेमध्ये ती कुमुदला घट्ट धरून ठेवण्याच्या ऐवजी तिची आता हात सैल करते आणि हे दोघांचा रोमांस चालू असतो. ज्या वेळेला दोघांचा रोमांस चालू असतो आणि त्याच वेळेला ती कुमुद पळून जाते. कुमुद पळून जाते आणि तिला असं वाटतं की या दोघांच्या चुकीमुळे मी पळाले. पण अर्जुन सायली यांनी आता तिला पळण्यामध्ये स्वतःच मदत केलेली असते. ती तिकडून पळत जाते आणि आता सायली आणि अर्जुन इकडे तिच्या मागे मुद्दाम कुमुद कुमुद करत निघतात. पण तोपर्यंत अद्वैतला फोन केला जातो. अद्वैतला फोन करून ताबडतोब आता इकडे अर्जुन सांगतो, मासा पळालाय, आता गळा लावण्यासाठी तू निघ. तोपर्यंत इकडे आता महिपत चिडलेला असतो, गायत्री चिडलेली असते. काय करायचं, कसं करायचं, जर का खरी कुमुद त्यांच्या हाताला लागली तर माझं काही खरं नाहीये, मला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा फटका बसेल असं आता ते म्हणत असतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता लगेचच इकडे गायत्री सांगते, महिपत शेठ तुमचं ना नाव मोठं लक्षण खोटं असं तुमचं पडलेलं आहे, तुम्हाला काही नाही, स्वतःच फक्त पडले. महिपत म्हणतो, मी मूर्ख होतो ज्या इतक्या चुटूर पुटूर गोष्टींमध्ये तुमची मदत करत बसलो. मला तर खरंच कळत नाहीये की का तुमची मदत करण्यासाठी मी या सगळ्याला तयार झालो हे मलाच कळत नाहीये. असं ज्या वेळेला तो म्हणायला लागतो, पण त्याच वेळेला खोटी कुमुद धावत पळत येते आणि ती सांगायला लागते, मी ह्या सगळ्यातून वाचून आले. गायत्रीला काही पडलेलं नसतं. गायत्री म्हणते, तुम्ही तडमडा, मी चालले, मला याच्याशी काही देणं घेणं नाही, मला खऱ्या कुमुदला शोधायला पाहिजे, असं म्हणत गायत्री निघते. त्यानंतर मग आता महिपत म्हणतो की ती बेअक्कल बाई आहे. त्यावरती आता सांगायला लागतो राहुल, काही नाही बेअक्कल बाई, त्या बरोबर आहेत, तुमचंच जरा चुकलंय, तुम्ही काय करताय? ती जे शब्द आणि शब्द बोलली तो शब्द आणि शब्द खरा आहे. महिपत चिडतो आणि तुला शब्द तिचा खरा वाटतोय ना, घे तू तिचा शब्द खरा करत बस, मी दाखवतो तुला पुढचं काय ते, असं म्हणत महिपत राहुलवरती अटॅक करतो आणि सांगतो मला तुझी साथच द्यायची नाही. असं म्हणत असताना आता इकडे तिकडून खोटी कुमुद येते आणि ती सांगते, कशी बशी मी वाचून इकडे आलेली आहे आणि आता मी माझा काहीतरी आसरा द्या, त्या लोकांपासून मी वाचले. महिपत म्हणतो, कडमडा, तुम्हाला जे काय करायचं ते करा, माझा कोणाशीच काही संबंध नाहीये, मी निघून जातो. आता पडतो राहुल एकटा. राहुल तिकडे खोटी कुमुद आणि हे दोघं जण असताना मग आता खोट्या कुमुदचा पाठलाग करत जे आता अद्वैत आणि कला हे दोघं जण आलेले असतात, ते दोघं जण तिथपर्यंत पोहोचतात. ते दोघं जण ज्या वेळेला तिथपर्यंत पोहोचतात त्यावेळेला मग मात्र इकडे ताबडतोब ताबडतोब आता लगेचच इकडे त्यांना अटक केलं जातं. आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, राहुल तुझा खेळ संपलेला आहे, तू अजून पळून पळून कितपर्यंत पळण्याचा प्रयत्न करणार होतास रे, झालंय तुझा खेळ संपलाय, असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर राहुल म्हणतो, तू मला पकडणार. यावरती त्या कुमुदला कला पकडते आणि बाद झालं, आतापर्यंत जे काही पळायचं होतं ते पळून घेतलं ना आणि आता बाद झालं, असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, तुला भाऊ मानला होता, तुला भावापेक्षा वरचं स्थान दिलं आणि तू अशा प्रकारची खेळी खेळलीस. त्यावरती कला सांगते, चांदेकर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते ना की हा त्या लायकीचाच नाहीये, भाऊ म्हणण्याच्या लायकीचाच नाहीये, याला आता भावाचा दर्जा देऊन तू खूप मोठी चूक केलेली आहेस, असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ए कला गप्प बस, माझं कुणीही काही वाकडं करू शकत नाही, असं म्हणत तो पळण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि त्यानंतर मग आता लगेचच तो तिथून पळत असताना वरून आता ऑलरेडी पोलिसांना खबर दिलेली असते आणि ती खबर बाद देत आता लगेचच पोलीस तिकडे आलेले असतात. पोलीस राहुलला अटक करतात आणि राहुलला अटक केल्यावरती मग आता लगेचच राहुल तिकडून पळून जाणार, तितक्यात कॉन्स्टेबल येऊन त्याला हवालदारांच्या स्वाधीन करतात. खोटी कुमुद सांगायला लागते, माझा आता काहीच संबंध नाहीये, माझा काहीच संबंध नाहीये, मी फक्त पैशासाठी हे सगळं केलेलं आहे, मला अजिबात तुम्ही अडकवू नका, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो, अद्वैत काही नाही, ही सुद्धा खोटारडी बाई आहे, हिने सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, असं म्हटल्यावरती मग आता खोटी कुमुद आणि राहुल यांची रवानगी जेलमध्ये होते. खोटी कुमुद हातापाया पडत असते, मला सोडा मला सोडा, पण खोट्या कुमुदला काही सोडण्याचा प्रश्नच नसतो. आणि राहुलला तर आता अनेक गुन्ह्यांच्या खाली कलाला किडनॅप करणं, फ्रॉड करणं आणि असे अनेक गुन्ह्यांच्या अंतर्गत राहुलला पनवेल पोलिसांनी पकडून आता इकडे स्वाधीन करणार असतात कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात. त्यावेळेला राहुलला आठवण येते, दादा मला वाचव ना, दादा असं काय करतोयस, मला वाचव ना, असं म्हटल्यावरती अद्वैत चिडतो आणि आत्ता तुला दादाची आठवण आली का? ज्या वेळेला कलाला किडनॅप केलंस तेव्हा आठवण नव्हती आली? बस झालं, काही नाही, दादा वगैरे घेऊन जा ह्याला, मी ह्याला अजिबात कोणत्याही प्रकारे प्रोटेक्ट करणार नाहीये, असं म्हणत त्याने आता राहुलला पोलिसांच्या स्वाधीन केलेलं असतं. ज्या वेळेला राहुलला पोलिसांच्या स्वाधीन करतो तो कलाकडे पाहतो. खऱ्या अर्थाने कलाचा हा विजय झालेला असतो. कलाने सगळ्यांवरती मात करत अद्वैतला राहुलचं खरं रूप दाखवलेलं असतं आणि खरं रूप दाखवून या सगळ्यामध्ये कला आता इकडे कलाचा विजय झालेला असतो. ज्या ह्याला अडकवण्यासाठी कलाने खूप मोठा आता हे केलेला असतो त्याच याला अडकवण्याचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. इकडे आता खऱ्या कुमुदला घेऊन इकडे आलेले असते आणि मानसी तिला सत्य विचारत असते. मग खरी कुमुद सांगायला लागते की गायत्रीचे वडील जेलमध्ये आहेत, गायत्रीच्या आईला म्हणजे कुमुदच्या बहिणीला मारण्यात आलेलं होतं गायत्रीच्या वडिलांकडून, म्हणून ते गायत्रीचे वडील आता जेलमध्ये आहेत. एकाच वेळेला 3 खुलासे झालेले आहेत. सायलीच्या वडिलांचं सत्य समजलंय, इकडे आता गायत्रीचं सत्य समजलंय आणि तिकडे राहुलचं सत्य समजून राहुलला अटक झालेली आहे. फायनली कला जिंकलेली आहे. आतापर्यंत राहुलचं जे सत्य समोर येण्यासाठी इतके दिवस झाले ते सत्य समोर.